नमस्कार द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनो, आज आपण आलेलो आहे युवराज ब्रह्मदेव कोळेकर, मुक्काम पोस्ट कोरपळ, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर यांच्या या SSN व्हरायटीच्या 1.5 एकराच्या द्राक्षाच्या प्लॉटमध्ये. खरं तर हे सगळे शेतकरी बार्शी एरियातील आहेत. बार्शीपासून एक 10 किलोमीटर अंतरावरती ते सगळे शेतकरी एकत्र येऊन एक ग्रुपने शेती करतात आणि सगळ्यांचं, कोणाचं 2 एकर, कोणाचं 3 एकर, कोणाचं 1 एकर, असं सगळे मिळून ग्रुपनं एकमेकांच्या सल्ल्यानं हे शेती करतात. गेल्या वर्षी आपण या द्राक्षाच्या प्लॉटमध्ये A1 pointer हा प्रोडक्ट दिला होता आणि त्यांना गेल्या वर्षी मिळालेले बेस्ट रिझल्ट पाहून ह्या वर्षी ते ग्रुपने आपल्याकडे येऊन A1 pointer हा द्राक्ष मनांच्या लांबीसाठी असलेला जो एकमेव उत्कृष्ट प्रोडक्ट जो मार्केटमध्ये आहे तो त्यांनी तिथून खरेदी केला आणि ह्या प्लॉटवर आणून त्यांनी हा पहिलाच इथं आपल्याला एक स्प्रे झालेला, पहिला डीप झालेला इथं दिसतोय. तर पहिल्या डीपमध्ये आपण बघू शकता याच्यातील प्रत्येक घड आणि घडातील प्रत्येक मणी हा कसा एकदम टोकदार निघालेला दिसतो आणि SSN सारख्या व्हरायटीला हा अतिशय मार्केटसाठी येणाऱ्या काळामध्ये उपयुक्त ठरणारा आणि मार्केटमध्ये त्याचा एक दर्जा असणारा अशी एक ही द्राक्ष व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये A1 पॉइंटरमुळे निघालेला जो पॉईंट आहे हा शेतकरी अतिशय आपल्याला समाधानी असतो आणि इतर शेतकऱ्यांनाही खुशीने या वर्षीची द्राक्षाची अवस्था आहे त्याच्यामध्ये A1 pointer जर वापरलं तर उत्पादनामध्ये कशा पद्धतीने वाढ होईल आणि त्याला 2 पैसे कसे गाठीशी आणखी जास्त येतील याच्यावर लक्ष केंद्रित करा असं सांगताना दिसतो आहे. तर आपण या कोळेकर या शेतकऱ्यांकडून आपण जाणून घेऊयात त्यांचा द्राक्षाचा प्लॉट, त्यांची द्राक्षाची निगा आणि आपले Wellness Bioscience A1 pointer आणि त्यासह A1 सायझर असे विविध प्रोडक्ट ते वापरून आपल्यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेताना ते दिसत आहेत. नमस्कार युवराज, तुम्ही ग्रुपने शेती करता असं सांगितलं, तर द्राक्षाचं नियोजन तुम्ही कसं करता आणि तुम्हाला कोण सल्लागार आहे की स्वतः डिस्कस करून सगळे करता?
नमस्कार. आम्ही स्वतः डिस्कशन केलं आणि एकमेकांच्या अनुभवातून औषध आणलेलं आहे आणि वापरले आम्ही A1 pointer, तर पॉईंट ही चांगला निघाला आहे.
तुम्ही शेती करताना हा किती जणांचा ग्रुप आहे? हा
आम्ही 5-6 जण शेतकरी आहोत.
5-6 जण शेतकरी. तुम्हाला कोणी मार्गदर्शक आहे की एकमेकांचे अनुभव तुम्ही शेअर करता, कसं करता शेतीचं नियोजन?
एकमेकाच्या अनुभवाहून केलंय.
केलं. सगळ्यांच्या द्राक्षाच्या ह्याच्यामध्ये कसा पॉईंट आहे? तुम्ही कधी फिरून बघितलेत का बाहेरचा प्लॉट आणि तुमचा प्लॉट, ह्या पॉईंटसाठी काय फरक जाणवतो का?
हा, ज्यांनी A1 pointer वापरलंय त्यांना पॉईंट चांगला आहे आणि ज्यांनी वापरलं नाही त्यांना जरा मीडियम आहे, उठळून दिसतंय मनी ह्याचा.
तुमचा स्वतःचा अनुभव काय सांगतो एक एवढ्या वर्षापासून?
आम्ही 3 वर्षाला वापरत होतो, पण 2 वर्षापासून हे वापरल्यापासून आम्हाला ह्याचा अनुभव चांगला आहे. मार्केटिंगला बी 1 रुपयानं भाव जास्त येतोय.
A1 पॉइंटरची माहिती तुम्हाला कुठून मिळाली आणि कसं तुम्ही ह्या प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचला गेला?
आम्ही यूट्यूबवर गेल्यावर आम्हाला A1 पॉईंटरची माहिती मिळाली. मग आम्हाला पंढरपूरचा पत्ता मिळाला, मग तिथून आम्ही आणून वापरायला चालू केलं.
वापरल्यानंतर तुम्हाला फरक गेल्या वर्षीपासून आणखी ह्या वर्षी दोन्ही वर्षी अतिशय छान रिझल्ट आहे.
छान छान मिळाला हो. हा.
आम्ही सुद्धा अनेक उस्मानाबाद असेल, बार्शी असेल, तुमच्यातलं हिंगणी असेल, पंढरपूर, कासेगाव, तासगाव या अनेक एरियामध्ये आम्ही हा A1 पॉइंटरचे शेताच्या प्लॉटवरती जाऊन असे रिझल्ट येतो.
होय.
अतिशय सुंदर रिझल्ट या A1 पॉइंटरचे बघायला मिळतात. तर आणखी एक इथं आवडलेला मुद्दा असा होता की तुमची शेती, हे द्राक्षाचा जो प्लॉट आहे अतिशय स्वच्छ आणि सुंदर आणि निगा असणारा हा प्लॉट आहे. याच्यामध्ये कुठेही पानावरती सुद्धा आपल्याला कुठेही भुरी डावणी असं काही अटॅक सध्या तरी याच्यामध्ये दिसत नाही. तुम्ही काळजी तेवढी घेताय. तर A1 pointer मारल्यामुळं तुम्हाला आणखी काय वेगळा फरक, पॉईंट शिवाय आणखी काय फरक जाणवले त्याच्यामध्ये?
घडाला लुसलुसीतपणा, पाकळीची साईज वाढली, मनेल टोकदार, अगदी मिरचीगत पॉईंट निघाला. पहिल्या डिपिंगला एवढा पॉईंट निघालाय, अजून 3 डिपिंग बाकी आहे ते.
हा तुमचा कितवा डीप होता आणि तुम्ही कसं वापरलं हे?
पहिल्या डिपिंगला आम्ही एकरी 1 लिटर वापरलं आणि 30 ग्रॅम जिरे घेतला त्याच्यासोबत.
त्याच्यासोबत घेतलं. आणि कोणत्या ब्लोअरने घेतला, साध्या ब्लोअरने घेतला की मित्राने त्याचा स्प्रे घेतला?
मित्राने घेतला, मित्राने मित्राने स्प्रे घेतला.
हा तुमचा एक पॉईंट बघून किंवा एक तुमचा प्लॉट बघून आपल्या A1 pointer किंवा सायझर असेल साईजसाठी आणि स्पेशली आता तुम्ही A1 pointer याच्यामध्ये वापरलेला आहे, तर इतर शेतकऱ्यातील महाराष्ट्रातल्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना एक तुमचा काय अनुभव तुम्ही शेअर करताल?
हा, जरूर एकदा शेतकऱ्यांनी वापरून पाहावे, मग नंतर आपल्याला रिझल्ट कळल्यावर आपण सारखंच वापरचाल, प्रत्येक डिपला वापरचाल आपण.
धन्यवाद.
हा.
पडू दे ठिणगी, लागू दे वणवा, आई चरून फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढा तू, लढा तू, लढा.